नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण SML नुसार MBBSचा कट ऑफ काय राहतो, किती SML पर्यंत महाराष्ट्रात गव्हर्नमेंट MBBS college मिळू शकतं, तसेच किती SML पर्यंत सेमी गव्हर्नमेंट व प्रायव्हेट MBBS कॉलेजचा कट ऑफ जातो, ही माहिती सविस्तररित्या घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण ROUND 1 तसेच ROUND 2मध्ये मागील वर्षी किती SML पर्यंत विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट MBBS college व सेमी गव्हर्नमेंट MBBS college मिळालं होतं, ही माहिती थोडक्यात घेणार आहोत. हा व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण असणार आहे. जर तुमची इच्छा महाराष्ट्रामध्ये MBBS करण्याची असेल तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत राहा व महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व काउन्सिलिंग रिलेटेड ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत त्या अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी सर्व माहिती तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण महाराष्ट्रातील एका गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा मागील वर्षी ROUND 1 आणि ROUND 2चा SML तसेच ऑल इंडिया रँकनुसार कट ऑफ पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही या कॉलेजचं नाव पाहू शकता, ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई हे एक मुंबईतील गव्हर्नमेंट MBBS college आहे. या कॉलेजचा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मागील वर्षी ROUND 1मध्ये जो ओपन कॅटेगरीचा कट ऑफ होता तो 462 SML पर्यंत तसेच 6294 या ऑल इंडिया रँकपर्यंत आलेला होता. ROUND 2चा कट ऑफ तुम्ही या कॉलममध्ये पाहू शकता. EWS कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर 1312 या SML पर्यंत विद्यार्थ्यांना ROUND 1मध्ये हे कॉलेज मिळालं. ऑल इंडिया रँक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच ROUND 2चा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी या कॉलममध्ये पाहून घ्या. OBC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये 899 SML व 12026 या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळालं. ROUND 2चा जो कट ऑफ आहे तो 978 SML व 12,989 या ऑल इंडिया रँकपर्यंत आला होता.
SC आणि ST कॅटेगरीचा तुम्ही या ठिकाणी SML नुसार कट ऑफ पाहू शकता. SC कॅटेगरीमध्ये 4663 तसेच 5832 या SML पर्यंत राऊंड 2 मध्ये कॉलेज मिळालं. ST कॅटेगरीचा राऊंड फर्स्टचा जो कट ऑफ आहे तो 15,081 व राऊंड 2 मध्ये हा कट ऑफ थोडासा वाढला होता, 14,645 या SML पर्यंत विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालं. SEBCचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 805 SML तसेच राऊंड 2 मध्ये 806 या SML पर्यंत विद्यार्थ्यांना या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं आहे. VJNTचा जर आपण विचार केला तर तुम्ही या ठिकाणी राऊंड 1चे या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. राऊंड 2 मध्ये कोणत्याही विद्यार्थ्याला नव्यानं या कॉलेजमध्ये जागा मिळाली नाही, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी राऊंड 2चे जे काही कट ऑफ आहेत ते ब्लँक दिसत असतील. VJAला 1747, NT1 कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 3487, NTC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 1273 व NT3 कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 1005 या SML पर्यंत राऊंड 1 मध्ये ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई हे कॉलेज अलाउड झालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालंच असेल की कॅटेगरीनुसार किती SML असेल तर तुम्हाला ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई हे कॉलेज मिळू शकतं. महाराष्ट्रामध्ये जवळपास 41 गव्हर्नमेंट MBBS college आहेत, तसेच 23 सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट MBBS colleges आहेत. या सर्व कॉलेजेसचा जर आपण कॅटेगरीनुसार कट ऑफ पाहत बसलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण कॉलेजेसची जी एकूण संख्या आहे ती खूप जास्त आहे. जवळपास 64 कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आहेत. जर तुम्हाला या सर्व कॉलेजेसचे SML नुसार व ऑल इंडिया रँकनुसार मागील वर्षीचे राऊंड 1 आणि राऊंड 2चे कट ऑफ हवे असतील तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता. ज्याही विद्यार्थ्यांना जाणून घेण्याची इच्छा आहे की यावर्षी महाराष्ट्रामध्ये किती रँकपर्यंत किती SML येऊ शकतो, ही देखील माहिती तुम्हाला या PDF मार्फत मिळू शकते. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही सर्व माहिती, महाराष्ट्रामध्ये जे काही MBBS college आहेत ही संपूर्ण माहिती हवी असेल, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर MBBS PDF असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला ही संपूर्ण माहिती शेअर केली जाईल. यासाठी जे आपले चार्जेस आहेत ते फक्त 500 रुपीज आहेत. 500 रुपीज पे केल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व MBBS कॉलेजचे जे काही ROUND 1 आणि ROUND 2चे कट ऑफ, तसेच हॉस्टेल मेसची फीस व कॉलेजचं जे काही वार्षिक फी स्ट्रक्चर आहे, ही सर्व माहिती शेअर केली जाईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील सर्व MBBS कॉलेजची माहिती हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर या व्हॉट्सअप नंबरवर MBBS PDF असा मेसेज टाका. त्या ठिकाणी तुम्हाला पुढील माहिती शेअर केली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.